नमस्कार, मी अशोक इरणक, भारतीय जनता पार्टी शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख. आपणा सर्वांना गणेशोत्सव 2024च्या मनापासून शुभेच्छा देतो. हा गणेशोत्सव आपण सर्वांनी पर्यावरणपूरक असा राबवावा. या गणेशोत्सवात पर्यावरणाची कुठलीही हानी होऊ नये याची आपण दक्षता घ्यावी. आपण सर्वांनी आनंदाने खेळीमेळीच्या वातावरणात हा गणेशोत्सव साजरा करावा अशी आपणास मी विनंती करतो. मी माझ्या समस्त इरणक कुटुंबाच्या वतीने, भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्याच्या वतीने आपल्याला पुन्हा एकदा या गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.